श्रीगोंदा तालुक्यातील पूर्व भागातील रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के यांनी टाकळी कडेवळीत उपोषण सुरु केलं होतं रस्त्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामांविरोधात हे आंदोलन छेड़ण्यात आलं उपोषणादरम्यान प्रशासनानं पंधरा दिवसात रस्ता दुरुस्तीचे लेखी आश्वासन दिल्यानंतर म्हस्के यांनी उपोषण मागे आहे मुख्य मागण्यांमध्ये मा आढळगाव शेडगाव रस्ता पुन्हा करणे श्रीगोंदा कर्जत रस्त्यावरील पुलाचे काम पूर्ण करणे तसेच श्रीगोंदा हिरडगाव चाणगाव आणि साळवणदेवी मार्गावरील खड्डे बुजवणे आदी मागण्या होत्या या उपोषणाला परिसरातील नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला प्रशासनानं आता तातडीनं रस्त्यांची कामं पूर्ण करावीत अशी मागणी जनतेकडून होत आहे यावेळी बोलताना राजेंद्र भस्के यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत भूमिका विषद केली एक आठ दहा दिवसापूर्वी शेडगाव ते आडळगाव फटा आणि त्याचबरोबर श्रीगोंदा ते हिरेडगाव फटा आणि मिंगण मार्गे टाकडी कडेवळी का मधला रस्ता या रस्त्याची परिस्थिती आणि लोखऱ्यावरचा एक पूल कर्जत बांड्रीवर आपला असणारा हे काम आत्ता तात्पुरते लगे झालेले वर्ष दोन वर्ष झालं दा नाही काही अजून अर्धा अवस्थेत आहे आणि हे काम पूर्ण होत असताना हा रस्ता शेडगाव पासून फाट्यापर्यंत अत्यंत खराब झाला जागजागी आपणच त्या ठिकाणी पाठे मग आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण तो प्रश्न आयरणीवर आणला आणि आयरणीवर प्रश्न आणल्यानंतर तातडीने तुमच्या ह्या बातमीची दखल घेतली आणि तो रस्ता माझ्या गावापर्यंत म्हणजे आमच्या चांडगावच्या सेवापर्यंत कनार नाल्यापर्यंत त्यांनी तो तातडीने उकारला आणि तो तात्पुरता त्या ठिकाणी दुरुस्त केला पण ते टाकळी तिथून पुढं टाकळीचं शिवती इकडं शेडगावपर्यंत मात्र तो तसाच राहिला आणि तो इतका बिकट झाल्यानंतर पाऊस झाला आता त्या जवळजवळ गुडघ्याचे पुढचे खड्डे पडलेत एक दिवशी त्या दहाव्याला जात असताना ती जाणवलं म्हणून कार्तिक सात आठ दिवसापूर्वी पत्र दिलं आणि हे सगळे रस्त्यावर छोटे छोटेच खड्डे मोठायला नाहीत काही ठिकाणी आणि काही ठिकाणी मोठे आहेत पण रस्ता आता झाला आहे आत्ता झाला रस्ता जर नादुरुस्त होत असेल तर पुन्हा तो ते रस्ता जर आत्ता लक्ष नाही दिलं तर पुन्हा त्याच्याकडून निधी येणार आहे आणि म्हणून करता तो ह्या भागातल्या नागरिकांवर अन्याय अन्यायकारक विषय आहे म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसायचा निर्णय घेतला पत्र दिलं पत्र दिल्या दिल्या त्यांनी चार दोन पाच दिवस वाट बघितली आणि नंतर मात्र माझे संपर्क केला आम्ही चालू करतोय आम्ही करणार आहोत आणि चार दोन दिवस त्यांचं माझे त्याच्यामध्ये गेले आणि काल अचानक ते सगळे अधिकारी घरी आले आणि आम्हाला म्हणले की आम्ही इकडे काम बघायला गेलो होतो आणि जात जातात तुम्हाला भेटून जायचं म्हणून आलो फोन केला आले भेटले आणि सांगितलं आम्ही सुरू केले आणि तुम्ही उद्याच्याला आज उपोषण करू नका मी म्हणलं माझं तसं काय जमणार नाही तुम्ही करायचंच होतं तर आठ दिवस अगोदर का चालू केलं नाही इतके दिवस वाट बघायला लावली आता आज रात्रीत मी थांबू शकत नाही आणि म्हणून करताच टाकळेच्या सगळ्या ग्रामस्थांच्या साक्षीनं आपण या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो तर या ठिकाणी मला लेखी दिलेला आहे आणि कार्यकारी अभियंत्यांनी मला रात्री फोन केला आपण ज्या पद्धत त्या का। पद्धतीने काम करून घेऊ उपाअभियंता साहेब घरी आले होते त्यांनी सुद्धा सांगितलं की आबा तुम्ही ज्या ज्यावेळेस सांगता त्यात वेळेस आम्ही त्याची दखल घेतो तुम्ही करू नका आज मला नाशिकला जायचे मला येता येणार नाही म्हटलं तुम्ही नाही तरी चालेल पण संबंधित ठेकेदार आणि त्या ठिकाणी काम पाकणारे जे जरी पाठवलं तरी आपण त्या ठिकाणी आम्हाला समाधान झालं तर आम्ही थांबू आणि त्या पद्धतीने त्यांनी येऊन आज आम्हाला लेखी आश्वासन पंधरा आत त्या ठिकाणी खड्डे भारून त्या ठिकाणी लोलिंग करून किंवा ते दाबून घेऊन त्या आपल्याला पुन्हा मजबूतीकरण करता येईल अशा पद्धतीने आम्ही नवीन हे वापरून सिमेंट आणि खडी आणि त्याचा वापर करून त्या ठिकाणी तो रस्ता दुरुस्त करणार आहोत वारंवार त्या ठिकाणी कसतोय आणि म्हणून करता सोलिंग करण्याची गरज आहे सोलिंग करून पुन्हा डांबरीकरण करणार आहेत आणि पंधरा दिवसाचा कालावधी लागेल पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये हा पूर्ण जिथं जिथं रस्ता खराब झाला आहे तो प्याच उकरून त्या ठिकाणी पुन्हा करण्याचा त्यांनी आपल्याला शब्द दिला आहे आणि म्हणून करता आज आपण या ठिकाणी आजचं सुरू केलेलं उपोषण लगेच सोडण्याची वेळ आली त्याला कारण असं आहे की मशिनरी त्या ठिकाणी येऊन थांबल्यात काही मटेरियल आणून टाकलंय आणि मागच्या वेळेचा अनुभव आहे मला की तुमच्या सगळ्या मीडियाने तुम्ही जे दाखवलं ते लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशीच तुमची बातमी आली त्याच रात्री त्याला खडी आणि तिथं त्या ठिकाणी असणारं सगळं थोडंफार डांबर आणि बारकाले सगळी कच वगैरे आणून टाकली आणि अतिशय चांगलं केलंय वरची डांबर राहिली पण ती त्यांनी केलेलं पुन्हा त्या ठिकाणी एवढा पाऊस काळ झाला तरी एक खडा सुद्धा निघला नाही आणि म्हणून करता जे राहिले ते तातडीने पूर्ण करावा रावसाहेब सुद्धा या ठिकाणी आले त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी दखल घेतली आणि लोकाला ते सुरळीत जायला रस्ता उपयोगात येणार आहे यस्तन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा